शेहेचाळीस हजार कोटींच्या केलेल्या घोषणांपैकी किमान शेहेचाळीस रुपयांच्या केलेल्या कामाची तरी मुख्यमंत्र्यांनी माहिती द्यावी. मी आव्हान देऊन एक लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करतो. त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीत केलेल्या घोषणांवर गत एक वर्षात कोणते कामे पूर्ण झाली त्याची सत्य माहिती मराठवाड्यातील जनतेसमोर मांडावी. आज marathwada मुक्तीसंग्राम दिनाच्या संदेशात मुख्यमंत्र्यांनी एकोणतीस हजार कोटींची कामे पूर्णत्वाकडे असल्याचं सूतोवाच केलंय. मुख्यमंत्र्यांनी स्वातंत्र्य संग्रामाच्या शुभप्रसंगी सर्रास खोटे बोलले असून मराठवाड्यात मागील एका वर्षात शेहेचाळीस रुपयांचेही काम झाले नाही असा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे.
कोटी रुपयाच्या घोषणा झाल्या होत्या की त्याच्यातले फक्त शेहेचाळीस रुपयाचे काम कोणते चालू आहे ते मुख्यमंत्र्यांनी दाखवावं,
हो राय साहेब, थोडा मोबाईल माग घ्या ना, थोडा माग घ्या ना.
तुमचा मोबाईल याच्यावर सरजी.
एक लाख रुपये बक्षीस देण्यात येईल.
प्रवीण सर मोबाईल माग.
कोणत्याही प्रकारे एकही काम मराठवाड्याचं या संदर्भात मागच्या कॅबिनेटने डिक्लेअर झालेलं सुरू नाही, हे आपण जाऊन तपासू शकता. मी लागलं तर तुम्हाला डिटेल प्रत्येक जिल्ह्यातल्या कामाची यादी, घोषणेची यादी देऊ शकतो.
तो ठेवतो हा या खांद्यावर.
जवळपास शंभर घोषणा झालेल्या आहे, शेहेचाळीस हजार कोटी रुपयाच्या घोषणा चालू आहे. या मराठवाड्यात शेहेचाळीस रुपयाचं सुद्धा काम चालू नाही.
सर थोडंसं नॉर्मल घ्या ना, पुरे फ्रेममध्ये येतो मोबाईल.
मुख्यमंत्र्यांनी खोट्या पद्धतीनं इथं आपल्यासमोर वक्तव्य केलं.
लिंक पाठवली. अंबादास दानवे बोलतायत सीएम.
म्हणजे एक लाख रुपयाचं बक्षीस आपण जाहीर करतायत, मुख्यमंत्र्यांनी काम जी घोषणा केली त्याच्या संदर्भात केलेला दावा आहे.
बिलकुल बिलकुल, जे शेहेचाळीस हजार कोटीचे काम डिक्लेअर केले सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी, त्यातलं एक तरी काम चालू आहे का दाखवा, एवढंच माझं आव्हान त्यांना.
मुख्यमंत्र्यांचे चालू कामे दाखवा आणि एक लाख रुपये मिळवा.
नाही, मराठवाड्याचं जे शेहेचाळीस हजार कोटी रुपयाची जर निधी त्यांनी जाहीर केला होता त्याच्याविषयी सुस्पष्टपणे
अंबादास दानवे खाली घे ना, मला दिसेना काहीच.
काय दिसत तुमच्याकडे?
श्वेतपत्रिका जाहीर करा, काय हरकत नाही ना.
तुझं काय काय दिसेना, डोळ्यात येऊ राहिले.
तुम्ही सांगता एकोणतीस हजार कोटीचे कामं चालू आहे, सोळा हजार कोटी चालू आहे, पण त्याची श्वेतपत्रिका जाहीर करा.
थांब. ओके ओके ओके.
मी तुम्हाला दाव्यासहित सांगतो, एकही काम चालू
सुशील थोडं खाली घे नॉर्मल.
करूया, नक्की करू.
मराठवाड्याला मराठवाड्याचाच मुख्यमंत्री पाहिजे याच्यावरून दिसतंय का? या अशा प्रकरणावरून मराठवाड्याला मराठवाड्याचा मुख्यमंत्री.
हे पण मराठवाड्याला हे गृहीत धरतात.
सर थोडं प्लीज ना.
marathwada ज्यांनी रजाकाराला पाणी पाजलेलं आहे यांना पाणी पाजणं अवघड काम मराठवाड्याला नाही.
ओ एस डीचा फोन आला.
दादा एक मिनिट, त्यांनी मुक्ती संग्राम स्मारकाला सुद्धा एक रुपया दिलेला नाहीये.
दिलं नाही, शंभर कोटीची घोषणा केली.
प्रवीण सर हात येत नाही आपल्या.
अहो हे सोडा.